नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तर बघा 30 साईज प्रिन्सेस कट ब्लाउज कशा पद्धतीने शिवायचा आहे याची डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे आपलं महत्त्वाचा पॉईंट आहे ते बोलूयात आपण आधी. तर बघा तुम्ही या ब्लाऊजचा जर व्हिडिओ बघितलात, तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊज शिवायचा असेल तुम्हाला 30, 32, 40, 46 तुम्हाला कोणत्याही मापाचा ब्लाऊज शिवायचा असेल तर प्रोसेस हीच असणार आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक ब्लाऊज तुम्हाला शिवावं लागतं, फक्त आपल्याला कटिंग ही वेगळी करावी लागते, कटिंग ही साईजनुसार आपल्याला वेगळी करावी लागते. तर ह्याच्यामध्ये हे महत्त्वाचा पॉईंट आहे. तर बघा आता काय करायचं आहे, चला तर आपण शिवायला घेऊया. तर बघा हा आहे पाठीमागचा भाग. तर बघा इथे मी खाली आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे आणि खाली आणि गळ्यावर टिप टाकून घेतलेली आहे. हे बघा आता हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊयात. आणि बघा आता काय करायचं आहे, ही आहे कटोरी, आपली प्रिन्सेस कटची कटोरी आहे ही. तर बघा आता काय होतं, जे नवीन असतात त्यांचं काय होतं, त्यांचा मोठा प्रॉब्लेम हाच आहे. जेव्हा तुम्ही काय करा, सर्वात आधी एक कटोरी घेता आणि एक जोडता आणि परत दुसरी घेता दुसरी जोडता, मग ती कटोरी कधी कधी काय होते एकसारखी जॉईंट होते, म्हणजे ही सुद्धा अशाच पद्धतीने जॉईंट होते आणि ही सुद्धा अशाच पद्धतीने जॉईंट होती. त्याच्यामुळे तुम्हाला परत उसवावी लागते जी टीप तुमची चुकीच्या पद्धतीने जॉईन झालेली असते. त्याच्यामुळे आता काय करायचं आहे, तुम्हाला खूप सोपी आणि महत्त्वाची ट्रिक आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तर तुम्हाला याच्यामध्ये कोणतीच अडचण येणार नाही. तर तुम्ही व्हिडिओ फक्त बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या फायद्याचा व्हिडिओ असणार आहे. तर बघा आता आपण ही कटोरी समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. तर बघा आता जेणेकरून आपली ही उलटी सरकी होणार नाही, तर आपण सध्याच ही कटोरी आपण ह्या बाजूला ठेवून देऊयात आणि आता हा भाग आपण समोरचा फ्रंट भाग समजून घेऊयात. तर बघा हा आहे आपला समोरचा फ्रंट भाग. तर बघा हा इथे आपण पानगळा आखून घेतलेला आहे आणि बघा अशा पद्धतीने हे पार्ट सुद्धा समोरासमोर ठेवून घ्यायचे आहे आपल्याला, की जेणेकरून आपले पार्ट उलटे सरके व्हायला नको आणि परत परत आपल्याला शिलाई उसवायची गरज पडायला नको. तर याच्यासाठी मी समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. तर बघा आता आपल्याला गळ्याकून फिनिशिंग टीप टाकायची आहे, आपल्याला गोट लावायचा नाही. तर बघा तुम्हाला जर गोट लावायचा असेल तर सरळ सरळ तुम्ही आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तरवर टीप टाकून घ्यायचा आहे आणि जो शिल्लक कपडा आहे आपल्या मेन फॅब्रिकचा तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे की आपल्याला आपली फिनिशिंग टीप टाकायची आहे, तर म्हणजे आपल्याला हे ब्लाऊज दुमडायचं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला सर्वात आधी गळ्यावर टीप टाकून घ्यायची आहे.
तर बघा आता आपण इथे काय केलेलं आहे, दोन्ही गळ्यावर सुद्धा टीप टाकून घेतलेल्या आहेत. आता बघा तुमच्या एवढं लक्षात आलं असेल की बघा आता ही जी आपण टीप टाकलेली आहे कशा पद्धतीने टाकली, तर बघा अजून तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे समजायला सोपं जाईल. तर बघा ही जी टीप आहे तर बघा इथे कपडा सारखाच एक सारखाच आपण कपडा घेतलेला आहे. इथे कमी इथे जास्त इथे कमी असं होऊ द्यायचं नाही, एक सारखाच आपल्याला कपडा टिपेमध्ये सगळ्या गळ्याला आला पाहिजे. तर ठीक आहे. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, आपण हे बघा एवढं तुमच्या लक्षात आलेलं आहे. पॉइंटनुसार जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुम्हाला ब्लाऊज कुठेच अडचण येणार नाही आणि जशी हवी तशी फिनिशिंग सुद्धा येईल. तर बघा आता आपण हे शिल्लक जो कपडा आहे तो आपण इथे कटिंग करून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतल्यानंतर आपल्याला असे 2 3 4 5 कट मारायचे आहे. आपली जी शिलाई आहे ती कट झाली नाही पाहिजे, एवढं लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. हे बघा ही जी शिलाई आहे ती कट झाली नाही पाहिजे, बरोबर शिलाईपर्यंतच आपल्याला असे कट मारून घ्यायचे आहे. आणि बघा असे कट मारल्यानंतर आपलं अस्तर जे आहे ते इथे अशा पद्धतीने उलट करायचं आहे आणि अस्तरवर टीप टाकायची आहे आपल्याला. आपल्या मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही, अस्तरवर टीप टाकायची आहे. तर बघा मी तुम्हाला परत दाखवते. बघा मी पूर्ण अशी अस्तरवर टीप येऊ दिली आहे, आपल्या मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही. त्यानंतर आपलं अस्तर असं आतमध्ये फोल्ड करायचं आपल्याला आणि वरतून फिनिशिंग टीप टाकायची आहे. हे बघा वरतून अगदी सहजच आपलं अस्तर आतमध्ये फोल्ड होतं आणि टीप टाकायला बी खूपच सोपं जातं आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने. अजून एक महत्त्वाची ट्रिक बघा, जर तुम्हाला गोटामध्ये असे थोडंसं जे अंतर आहे एक लाईन सोडून जर तुम्ही टीप टाकली तर आपला गळा अजून सुंदर दिसेल. तर बघा आपण इथे 2 लाईन सोडून टीप टाकलेली आहे. तर बघा अजून तुमच्या गळ्याला सुंदर असा लुक येतो. ह्या सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहे. बारीक बारीक तुम्हाला इतकी बारीक माहिती कोणीच देणार नाही, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, हा पार्ट असा उलटा करून घ्यायचा आहे. आणि हे बघा आता पूर्ण पार्टला आपल्या, तर बघा काय करायचं आहे, आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. बघा मी सगळीकडून अस्तर आणि मेन फॅब्रिकवर टिपा टाकून घेतलेले आहेत. या पार्टवर सुद्धा आपण तशाच पद्धतीने आता जो शिल्लक कपडा आहे तो आपण इथे कटिंग करून घेऊयात.
तर बघा इथे अस्तर आपण शिल्लक जे आपलं मेन फॅब्रिक होतं ते कटिंग करून घेतलेलं आहे. आता सध्याच आपल्याला हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आणि बघा कटोरी घ्यायची आहे, तर दोन्ही कटोरी आपण इथे घेऊयात. बघा कटोरी आपल्याला नॉर्मल पद्धतीने पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिकवर टिपा अशा जॉईन करून घ्यायचं, अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक तर पूर्णिकून आपण जॉईन करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपला जो शिल्लक कपडा आहे तो इथे कटिंग करायचा आहे. तर ते कटिंग करून घेऊयात आपण. सर्वात आधी जो आपला शिल्लक कपडा आहे तो इथे व्यवस्थित कट टू कट आपलं अस्तर बरोबर आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजेच बघा आपण मेन फॅब्रिकची कटिंग करताना शिल्लक कटिंग करत असतो, तर त्याच्यामुळे आपल्याला इथे हा कपडा शिल्लक राहतो. तर बघा आता आपण हे कटिंग करून घेऊयात. आणि आता बघा आता याच्यानंतर खूप महत्त्वाची स्ट्रिक आहे, ती जर पाहिली नाही तुम्ही तर मग तुम्हाला काहीतरी मिस केल्यासारखंच होईल. तर बघा आता आपण हे कटिंग करून झालेलंच आहे. अशाच पद्धतीने दुसरी कटोरी सुद्धा आपण तयार करून घेऊयात. तर बघा आपण इथे दोन्ही कटोऱ्या सुद्धा व्यवस्थित अशा अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेलं आहे. आता घ्यायचा आहे आपल्याला हा समोरचा फ्रंट भाग. आणि बघा आता महत्त्वाची स्ट्रिक खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा आता हे तुम्हाला मार्जिन जे जर जेव्हा तुम्ही प्रिन्सेस कट जॉईन करता, हे बघा आता हा जोडतो आपला याच्या याला, हे बघा असं बघून घ्यायचं आहे. आणि ह्या सुद्धा व्यवस्थित असं ठेवून घ्या समोरासमोर, म्हणजे जेणेकरून तुमचं उलटं सरकं होणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेला आहे. आता बघा आता काय करायचं आहे, टेप घ्यायचा आहे तुम्हाला. सर्वात आधी टेप घ्यायचा आहे आणि एक खडू घ्यायचा आहे. खडू घेतल्यानंतर बघा आता मार्जिन करायचं आहे. हे बाय ही मार्जिन तुम्हाला का सांगत आहे मी, नवीन असणाऱ्यांचा प्रॉब्लेम, तुमचा प्रिन्सेस कट जर आकार व्यवस्थित जोडला गेला तर तुमचा पफ सुंदर तयार होईल. तर बघा आता हे जे आहे तुम्हाला इथे सर्वात आधी बघा इथे अर्धा इंच आपलं प्रत्येक मार्जिन हे नवीन असणाऱ्यासाठी खूपच महत्त्वाची ट्रिक आहे. प्रत्येक ठिकाणी सारखंच मार्जिन करायचं आहे तुम्हाला. बघा अशा पद्धतीने अर्धा इंच मार्जिन आलं पाहिजे. हे बघा अशाच पद्धतीने मी पूर्ण प्रिन्सेस कटच्या आकारला असंच मार्जिन करत घेते. तर बघा मी आपल्या प्रिन्सेस कटच्या आकाराला आणि कटोरीला सुद्धा एक सारखं अर्धा इंच मार्जिन करून घेतलेलं आहे. तर बघा आता काय होणार आहे, तुम्हाला नवीन असणाऱ्यांचा प्रॉब्लेम एक नंबरच झालेला आहे नवीन असणाऱ्यांसाठी हे काम. तर बघा आता किती सुंदर असं आता आपलं जशी शिलाई हवी आहे नेमकीच तुम्हाला तशीच भेटून जाईल. तर बघा त्यानंतर असं कटोरी ठेवायची आहे तुम्हाला व्यवस्थित. तर बघा अशा पद्धतीने जे मार्जिन केलेलं आहे आपण त्याच्यावरच तुम्हाला इथे टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा हे जे मार्जिन केलेलं आहे तुम्हाला त्याच अपोजिट साईडने म्हणजे हे मार्जिन कटोरीला उलट्या साईडने करून घ्यायचं आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने उलट्या साईडने करून घेऊयात आपण सारखंच मार्जिन. हे बघा मला सवय आहे अर्धा इंच किती कपडा आहे नवीन असणाऱ्याला माहीत नसतं तर तुम्ही टेपने मोजून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने.
हे बघा, सरळ आता आपण असं जॉईन करून घेऊयात. जेवढा आपण मार्जिन केलेलं आहे तेवढंच असं व्यवस्थित सर्वात आधी ठेवायचं आणि अशी मशीन थोडीशी टकमध्ये करून घ्यायची आहे. आणि बघा आता हे व्यवस्थित आता कपड्यावर शिलाईवर शिलाईच येणार आहे, आपला कुठं कमी जास्त शिलाई येणार नाही. ही जी स्ट्रिक तुम्ही वापरली आहे त्याच्यामुळे आपल्याला एकसारखाच आपला कपडा शिलाईमध्ये येणार आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. तर बघा आता आपण टिप टाकून घेऊयात. आणि बघा टिप टाकल्यानंतर टिप टाकताना हे जे कपडा आहे हे असा ओढायचा नाही तुम्हाला आणि खालचा सुद्धा ओढायचा नाही, फक्त नॉर्मली असं कटोरी आपल्याला टेकवत टेकवतच असं ओढायची नाही. ओढली तर तुमचा कपडा असं जी ह्या कपडा ओढल्यानंतर काय होतं, असं ओढला आपण, हे बघा मी बोटाने तुम्हाला ओढून दाखवते, असं ओढला तर मग असं कपडा जर ओढला तर मग टाईट होतो आणि हे जे तुमचा आकार आहे असं चुन्या चुन्या पडतात. त्याच्यामुळे तुम्हाला असं नॉर्मल पद्धतीनेच असं ठेवायचं आहे आणि प्रिन्सेस कट आकार जॉईन करून घ्यायचा आहे. आणि बघा जो आपला सारखाच आकार आलेला आहे, हे बघा जेवढा आपण मार्जिन केलेला आहे त्याच पद्धतीने सगळीकडून आपला सारखाच आकार आलेला आहे. जेवढा आपल्याला कपडा सुटायला हवा अर्धा इंच तितकाच आपला इथे कपडा सुटलेला आहे. आणि पब बी बघा किती सुंदर असा क्रिएट झालेला आहे, तुम्हाला इथे दिसेलच. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा. त्यानंतर तुम्ही इथे प्रेस मारल्यानंतर खूपच सुंदर असा लुक तयार होणार आहे. हे बघा असं जर तुम्ही इथं ओढलं तर चुनी सुद्धा तुमची पडू शकते, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. हे बघा किती सुंदर असा आपला प्रिन्सेस कट जॉईन झालेला आहे आणि न मार्जिन सुटता न कपडा शिल्लक जाता. हे बघा या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला ब्लाऊज शिवायचा असतो, जेणेकरून आपलं फिनिशिंग हे केल्यानंतर ब्लाऊज जर तुम्ही चांगला शिवणार तर तुम्हाला ही फिनिशिंग भेटणारच आहे, त्याचा तर वादच नाही. तर बघा आता अशाच पद्धतीने आपण दुसरी कटोरी सुद्धा इथे जॉईन करून घेऊयात. सुद्धा पार्ट आपण जॉईन करून घेतलेले आहे. आता आपल्याला लावायची आहे हुकाय पट्टी आणि खाली इथे तुरपाई पट्टी. तर ह्या दोन्ही पट्ट्या आता आपण लावून घेऊयात सर्वात आधी. तर बघा आता आपल्याला हुक पट्टी जॉईन करायची आहे, तर सर्वात आधी आपण हुकाय पट्टी करून घेऊयात आणि नंतर खाली इथे आपल्याला तुरपाई पट्टी लावून घ्यायची आहे. तर आपण हुक पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी 2 इंच कपडा घेतलेला आहे, तर डबल फोल्डमध्ये करायचं आहे. बघा इकडून मी दुमड पाडलेली आहे कपड्याला आणि परत अशा पद्धतीने फोल्ड करायचं, म्हणजे हा झालेला आहे आपला दुहेरी. आणि बघा आता हे ठेवायचं व्यवस्थित हुकाय पट्टी करण्यासाठी, हे बघा असं कट टू कट ठेवायचं आहे आणि सरळ सरळ आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा त्या अशी टिप टाकून झाल्यानंतर आपलं फॅब्रिक अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवर टिप टाकायची आहे. मेन फॅब्रिकवर टिप येऊ द्यायची नाही, आपल्याला पूर्ण अस्तरवर टिप टाकत घ्यायची आहे. हे बघा आपण अस्तरवर टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपली पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला फिनिशिंग टिप टाकायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपण वरतून इथे फिनिशिंग टिप टाकत घेतलेली आहे. आता आपल्याला हे साईडने सुद्धा आपण एक एक जाडी टिप टाकून घेऊया, नंतर तुम्ही तुरपाई करून ती काढून सुद्धा घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे हुक पट्टी करून घेतलेली आहे. आता करायची आहे आपल्याला आयपट्टी. हे बघा आयपट्टी अशाच याचा अपोजिट साईड असती तर आपल्याला उलटीकून जॉईन करायची आहे आणि सरकीकून व्यवस्थित त्याला लुक द्यायचा आहे. तर बघा आयपट्टी अशी उलट्या बाजूने ठेवायची असती आणि बघा आपण वरतून अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं आपण सर्वात आधी टक करून घेऊयात आणि नंतर दुहेरी पट्टी अशी टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला दुहेरी पट्टी घेऊन. तर बघा ही जी आपली हुकपट्टी ते अशा पद्धतीने आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे बघा. आणि व्यवस्थित हाताने सुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. हे बघा हाताने प्रेस हे मारणं महत्त्वाचं असतं इथे. आणि आता आपण टिप टाकून घेऊया, फिनिशिंग टिप टाकायची आहे इथे. तर बघा आपण आयपट्टी लावून घेतलेली आहे. हुक आयपट्टी आपल्या दोन्ही इथे तयार झालेल्या आहेत. आता खाली आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने सरळ दुहेरी आपण पट्टी इथे ठेवून घेऊयात आणि आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला पट्टीवर टिप टाकायची आहे, आपल्या अस्तरवर टिप येऊ द्यायची आहे इथे. आणि त्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे.